आपल्या शूटिंगकडची आई तर नुसते हॉटेलवर डिपेंड असते आणि जी घरातली आई आहे ती एकदम मस्त मस्त खाणं बनवते घरात, एकदम चांगलं फूड बनवते, एकदम कुक आहे. ठीक आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media वर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कलर्स मराठीवर लवकरच एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येते, जिचं नाव आहे सुख कळले. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आत्ता आहे आपल्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री स्वाती देवल आणि तिचा मुलगा स्वराध्य देवल. हाय, कसे आहात दोघं जण?
हाय. एकदम मस्त.
आणि दोघांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे Kalakruti Media वर. आणि मला ना असं वाटतं की सुख कळले ह्याचा अर्थ खऱ्या अर्थाने तुम्हालाच कळला असणार आहे, कारण का तिघं जण एका चॅनलबरोबर एकत्र काम करता आणि घरातले सगळेजण बिझी आहेत एका चॅनलसाठी. काय भारी गोष्ट आहे ही म्हणजे.
ॲक्च्युली बेसिकली मला जेव्हा ही सिरियल ऑफर झाली तेव्हा मला जेव्हा सोहम प्रोडक्शन्समधनं का फोन आला, अ, मुळात सोहमबरोबर काम करायची इच्छा खूप वर्षांपासून होती आणि ती या निमित्ताने पूर्ण झाली. आणि गंमत अशी झाली की अ, कलर्सला जेव्हा kedar shinde स्वतः आलेत हे कळलं तेव्हा केदारदादा एकतर खूपच ग्रेट व्यक्ती, अ, म्हणजे भरपूर नाटकातून वगैरे कामं केल्यामुळे माझा बेसच मुळात नाट नाटकांचा, त्याच्यामुळे ना केदारदादाच्या बऱ्याच अ, कामं पाहिलेली होती. म्हणजे त्याचं एकंदरीत म्हणजे टिपरे असू दे किंवा काही असू दे, त्याची एवढी कामं पाहिलेली आहेत ना की जेव्हा अ, कलर्समधनं फोन येतो, जेव्हा सोहम प्रोडक्शनमधनं फोन येतो, तिथे केदारदादा असतो, तेव्हा काहीतरी विश्वास ठेवून आपल्यासाठी फोन आलाय याचा आनंद होता. आणि दुसरी गोष्ट, अ, नवीनच आता चालू झालेली हसताय ना हसायलाच पाहिजे ही पण कलर्सवर येते आणि त्याच्यासाठी तुषारला फोन आला. त्यामुळे खरं सांगू, त्या दिवशी बोलता बोलता क- केदारदा म्हणाला की मी देवल कुटुंबाला दत्तक घेतलंय, तर खरंच आहे तसं. बेसिकली या सिरियलच्या निमित्ताने पहिल्यांदाच माझा मुलगा स्वराध्य डेली सोपमध्ये येतोय, त्याचं पहिल्यांदाच पदार्पण प- पदार्पण आहे बालकलाकार म्हणून. अ, चला हवी होता त्याने केलं होतं, पण अ, त्याला अ, ते स्किट स्वरूपात होतं आणि आता डेली सोप आणि एखादं कॅरेक्टर म्हणून करण्याची त्याचीच पहिली संधी आहे. आणि अ, तो जास्त म्हणजे मला जेव्हा फोन आला की स्वराध्य करेल का, तेव्हा मला खूप अ, प्रश्न पडले होते. म्हटलं याची परीक्षा चालू आहे, म्हटलं करेल की नाही, वेळ देता येईल की नाही. आणि मग मलाच जबाबदारी की शूटिंगला मी कसं आत्ता सडाफटिंग जाते, शूटिंग करते, निघून येते, पण लहान मुलं घेऊन जेव्हा आया येतात शूटिंगला तेव्हा त्यांचं खाणं पिणं हे ते हे सगळं बघितलंय मी. सो मला जरा टेन्शन होतं, म्हटलं कसं काय आता होणार. पण नाही, तो मुळात खूप शांत आहे, त्याचं असं काही कटकट नसते, त्याचा मला इथे फायदा झाला. अ, आणि अ, खऱ्या अर्थाने स्वराध्य माझ्याबरोबर आहे. कलर्स मराठीवर tushar deval, swati deval आणि स्वराध्य देवल तिघंही एकत्र आहेत, त्यामुळे मला खूप सुख कळलंय.
काय म्हणजे तो जो चेहऱ्यावरचा आनंद आहे ना, त्याच्यावरून सगळं कळून जाते आम्हाला. स्वराध्या, सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन आमच्या सगळ्यांकडून तुझं. आणि जसं आता ताई म्हणाली की तू आधी हवा येऊ द्यामध्ये काम केलं होतंस, पण ते एक वेगळं होतं, तेव्हा तू स्किट्स केली होतीस आणि आता इथे डेली सोप असणार आहे, तुला रोज सेटवरती जायचं आहे, तुला कॅमेरा आणि सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी तिथे शिकायला बघायलाही मिळणार आहेत. मला सांग किती एक्सायटेड आहेस? आणि ताई आधी नाही म्हणाली होती, पण तुझ्या मनात काय होतं जेव्हा पहिल्यांदा तुला कळलं तेव्हा?
मला करायचं आहे.
करायचंय, क्या बात आहे.
त्यानेच मला सांगितलं इनफॅक्ट की आई मला करायचं आहे. मी म्हणते नको स्वरा, ते तुला नाही जमणार, शूटिंग आहे, अभ्यास सगळं मॅनेज कसं होणार, पुढल्या अ, वर्षीचा पण अभ्यास जड असणार. तर अ, तो म्हणाला नाही आई मी सगळं करेन, मी अभ्यास करेन. बघ सांग तू कसं सांगितलं, सांग
कसं केलंस रे कन्व्हिन्स, कसं केलंस?
सांग, अभ्यास करेन सांगितलं, सांग ना.
आई मी आई मी सगळं करीन, सगळं करीन, फक्त तू अ, मला सिरियलला हो सांग.
हम्म. हो, मग आता अभ्यास जास्त अजून जोरात सुरू केलायस का? आता परीक्षा चालू आहे ना आणि तुझी, आता असं काही सांगितलंय का की नाही नाही चांगले मार्क मिळालेच पाहिजेत, नाहीतर मग नाही करता येणार, असं काही सांगितलंय घरून आता?
हो. आई अ, मला नेहमी अ, आधी म्हणते अ, ह्याच्या म्हणजे मा- अ, म्हणजे मी तिला हवं असतं की मी शंभरपैकी शंभर आणू, पण ती मला सांगते की तू अ, शंभरपैकी शंभर नको आणूस असं सांगते. मग मी अजून जोर लावून अ, हे करतो, आणतो शंभरपैकी शंभर.
गुड बॉय, एकदमच गुड बॉय म्हणजे. पण
त्याला मी असंच सांगितलं की म्हटलं शंभरपैकी शंभर मार्क नको आपल्याला, की तो खरंच मनापासून मग करतो. नको आईने असं म्हटलं म्हणजे एकतर आई काहीही बोलू शकते कुठेही, आई द्वयार्थी तर नाही म्हणत आहे ना, म्हणून तो लगेच बिचारा खरंच अभ्यासाला बसतो आणि करतो.
पण मला सांग की आता आईबरोबर छान मालिकेमध्ये काम करणार आहेस, तू रोज आईबरोबर जातोस, घरामध्ये आई एक तुझी आई असते, हक्काची आई असते, आणि सेटवरती कसं तिला काम पण असतं, त्याच्यामुळे ती कलाकार पण असते आणि ती तुझी आई पण असते. आईमध्ये काय काय तुला रे फरक काय जाणवतो? म्हणजे आई तिथे तुला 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 थोडी भीती वाटते का आईची काम करताना तू आईबरोबर, की आई पटकन ओरडेल आपण चुकलो तर?
नाही.
नाही ना. आता शूटला सुरुवात झाली आहे ना पण?
हो.
आता ते झाले असतील तुमचे एकत्र सीन्स पण झाले असतील.
झालं पहिला सीन पण. हो हो झाले झाले.
कसा होता रे पहिला अनुभव, कसं वाटलं छान पहिल्यांदा कॅमेरासाठी, डेली सोपसाठी?
एकदम एकदम चांगला, मस्त.
मस्त वाटलं. आणि त्याच्यामध्ये काय तुझं असं काही स्पेशल वेगळं नाव किंवा आई तुला असं लाडाने काहीतरी म्हणते असं काही आहे?
बबलू.
बबलू. मला ताई तुला प्रश्न होता की मालिकेमध्ये तू तुझ्या नवऱ्याला बेबी बेबी म्हणतेस, खऱ्या आयुष्यात तुषार दादाला काय म्हणते?
काही नाही, मी त्याला तुषारच म्हणते आणि राग आला की तुषार.
खरं का? खरं का?
खरा.
त्याला माहितीये की आई रागवली की तुषार कसं म्हणते, <laughs> म्हणजे तुषारमध्येच व्हेरिएशन्स म्हणते आई. इतके वेळा तर असं होतं, बऱ्याच वेळा असं होतं की अ, जेव्हा म्हणजे आता इतकं तुषार तुषार म्हणायची सवय झालेली आहे की स्वराध्य ॲक्च्युली आम्हाला अकरा वर्षानंतर झाला, तर अ, त्याच्यामुळे ना काहीही झालं म्हणजे स्वराध्य जरी चुकला तरी मी ह्याच्या नावाने ओरडायची अशी तुषार अशी ओरडते की तुषार म्हणतो अगं तू माझं नाव घेऊन ह्याला ओरडतेस.
इतकी तुषारच्या नावाची सवय झाली आहे मला, त्यामुळे न- प्रत्येक वेळेला ते तुषार तुषारच होतं. बाकी असं दादा दादा मला काय खरं तर स्वातीच म्हणतो, कधी साऊ म्हणतो.
आणि दादा काय म्हणतो?
कारण मी एक नाटक केलं होतं, खूप वर्ष झाली त्या नाटकाला, म्हणजे जवळजवळ बावीस वर्षापूर्वी मी एक नाटक केलं होतं. त्या नाटकाचं म्युझिक तुषारने केलं होतं आणि ती आमची पहिली भेट होती. तर त्या नाटकात माझं नाव सावित्री होतं. तर तेव्हा त्याने मला जे नाव ठेवलं की त्या सावित्रीचं साऊ असं तो म्हणायचा, तेव्हापासून तो अजूनपर्यंत मला साऊ म्हणतो. बऱ्याच वेळा असं जरा लाडीक कधीतरी म्हणतो.
क्यूट. मला सांग, छान आता तुला मस्त एक आता कळलंय की आता आपल्याला छान छान असं असं करायचंय. त्या शाळेमध्ये सगळ्यांना न्यूज सांगितली असेल ना तू? मग काय काय होत्या रिॲक्शन सगळ्यांच्या?
काय नाही.
काहीच नाही. तर तुला असं एकदम तुझ्यात एकदम हवा झाली असेल ना पण शाळेत तुला मित्र-मैत्रीण अरे तू टीव्हीवरती दिसणार वगैरे असं.
टीचरनी वगैरे विचारलं, बोललास ना मध्ये मला, सांग ना मग ताईला.
हां. टीचरनी वगैरे अ, विचारलं की अ, टीचरनी
आमच्या मुलाचं काय झालंय सांगते. माझा मुलगा एकदम शांत आहे मुळामध्ये. अजून आता पहिलाच डेली सोप आहे, अजून तो इतर बालकलाकारांसारखा भसाभस बोलायला सुरुवात नाही झाली त्याची अजून. आईच बोलत असते आणि घरामध्ये, त्यामुळे तर मी सांगते, तो ॲक्च्युली खूप बडबडा आहे, पण तो माझ्याकडे येऊनच सगळं त्याला पोतं रिकामं करायचं असतं. तो नेहमी मला येऊन सांगतो की आई, आज शाळेमध्ये टीचरने विचारलं की तू कुठली सिरियल करतोयस, मला कानावर आलं आणि अम, कसं काय म्हणजे कुठल्या चॅनलवर आहे वगैरे सगळं तो मला येऊन लगेच सांगतो. मित्र आजकाल म्हणतात की मग तू पुढल्या वर्षी शाळा कशी करणार वगैरे, असेही प्रश्न बरेच असतात त्याला विचारलेले. तर हेही तो मला येऊन सांगतो. अ, त्यामुळे सध्या अ, त्याला मजा येते की सगळे त्याला असं काहीतरी विशेष काहीतरी तो असल्याचं जाणवून देत.
हो, असं एक छान एक वेगळं अटेन्शन मिळतंय त्याला.
नेहमी काय होतं, आई बाबांच्या बरोबर उभं राहून हसायचं असतं आणि फोटो काढायचे असतात.
हम्म.
यावेळेला त्याला खुद्द सगळे स्पेशल काहीतरी तो असल्याचं.
आणि त्यावेळेस सगळे तुझ्याबरोबर येऊन पण फोटो काढणार आहेत आता, आहे ना?
हां.
हे जास्त भारी आहे ना? <laughs> पण
म्हणजे इव्हन आमची ही जी टीम आहे ना क- सुख कळलेची, त्या सगळ्यांनी मला सांगितलं खरंच स्वाती तो तुझ्यासारखा नाहीये, किती शांत आहे तुझा मुलगा.
<laughs>
असं मला सगळे म्हणजे इव्हन सागरपासनं स्पृहापासून, स्पृहा म्हणाली खरंच हा असा आहे का, हा आमच्या समोर आहे? म्हटलं नाही ग, तो खरंच शांत आहे.
पण काय रे तू काय शांत? आई एवढी छान, एवढी बडबडी आहे आई, बाबा पण एवढे छान गप्पा मारतात, तू कसं काय शांत आहेस?
मला आवडतं शांत शांत.
तुला आवडतं तू अजून लहान आहे म्हणून तो शांत असेल, तो थोडा अजून मोठा झाला की.
नाही, तो ॲक्च्युली ना त्याचं थोडंसं कसं आहे की तो ना पहिल्यांदा सगळं बघणार, आपण कोणाबरोबर मिक्सअप होऊ शकतो, कोणीतरी आपल्याला पटकन काही बोललं तर, म्हणून तो पहिले विचार करणार, मग त्याच्यानंतर जायच्या आधी मला विचारणार, बाबाला विचारणार आणि मग तो त्यामध्ये मिक्सअप होतो.
हा. हा.
असा त्याचा जरा स्वभाव आहे, पहिल्यापासूनच आहे. त्यामुळे तो अ, असं पटकन अ, समोरच्याला जाऊन हे नाही. आता त्याची मैत्री झाली आहे सेटवर सगळ्यांशी, त्याच्यानंतर आपला डिरेक्टर पण त्याच्याबरोबर खूप छान, राहुल काका पण मस्त हे करतो त्याला. त्यामुळे आता तो तिकडे आणि तिकडे तो काम, म्हणजे मला मुलगा म्हणून या गोष्टीसाठी आश्चर्य वाटलं की मी मला जेव्हा ह्याचा पहिला अ, एंट्रीचा सिक्वेन्स होता, तर मलाच आई म्हणून टेन्शन आलं होतं.
माझा पुढचा प्रश्न होताच की तुला कसं वाटतंय की आता आई म्हणून तू घरामध्ये तर तुमचं रिलेशन वेगळं असतं, पण तिकडे तुम्ही एकत्र काम करणार आहात, एकत्र कॅमेरासमोर असणार आहात, आई म्हणून तिथे कसं वाटतं तुला? म्हणजे ते किती चॅलेंजिंग असतं, कारण का मग काळजी करणं किंवा हे कर ते कर, मग त्याला पण तेव्हा असं नको वाटलं की अरे आई तर आपल्याला इथे घरी असल्यासारखंच आपल्याला होतं, की फरक त्याला तो कळला पाहिजे.
ॲक्चुअली काय होतं, जेव्हा सेटवर अ, गेल्यानंतर मी तरी असं ठरवलंय, की आई म्हणून मी जे घरामध्ये त्याला हे कर, ते कर, हे करू नको, ते करू नको, असं मी त्याला ठराविक गोष्टी सांगितलेल्या आहेत, की चार लोकांमध्ये गेल्यावर कसं वागायचं, काय करायचं, काय बोलायचं आणि काय बोलायचं नाही. या गोष्टी तर मी त्याला नेहमीच शिकवत असते. पण अ, सेटवर गेल्यानंतर मी थोडंसं आता ते ना डिरेक्टरच्या ताब्यात ठेवलंय त्याला, की त्यांच्याकडनं तो ताऊन सुलाखून निघू देत. माझ्या पंखाखाली नको. कारण बाहेरचं जग हे बाहेर पडल्यावरच कळतं. घरामध्ये आईच्या पंखाखाली राहून ते खूप अ, सिक्युअर होतं. तसं मला नाही ठेवायचं त्याला. त्यालाही चार गोष्टी शिकू दे. त्यालाही लोकांचे अनुभव घेऊ देत, की प्रत्येक ठिकाणी आता आणि काय झालंय, की या सीरियलमुळे आई आणि लेक म्हणूनच आम्ही आहोत, मुलगा म्हणूनच. असंच कॅरेक्टर ह्याच्यामध्ये करतोय. त्यामुळे त्याला ही आई वेगळी आहे, हे मी त्याला जेव्हा सीरियल सुरू होणार होती किंवा ह्याचं जेव्हा कास्टिंग आधी माझं झालं, त्याच्या महिन्याभरानंतर त्यांनी मला स्वराध्यसाठी विचारलं, की माझ्या मुलासाठी विचार चाललेला तेव्हा. तर अ, मी आधी नाही म्हटलं होतं, पण नंतर जेव्हा तोच म्हणाला मला करायची आहे, तेव्हा मी त्याला समजावून सांगितलं, की म्हटलं तिथली आई खूप वेगळी आहे.
हो, हे महत्वाचं आहे.
तिथली आई खूप वेगळी आहे. मी तुझ्यापर्यंत जास्त तुला मी अ, हे नाही करायला येणार. फक्त काही गोष्टी मी तुला सांगते, माझ्या नजरेआड होऊ नकोस, गेटच्या बाहेर जाऊ नकोस. या ज्या गोष्टी आहेत, की त्या थोड्या त्याने सांभाळाव्या. आणि खरंच आहे म्हणजे मी अ, टचवूड आहे, स्वामींचंच मला हे आहे, की माझा मुलगा कधीही असा कुठेही तुम्हाला काहीतरी करताना दिसणार नाही. उपद्व्यापी तो नाहीच आहे. त्यामुळे तो गेटच्या बाहेर जाणार नाही. बरं जाणार असेल तर मला सांगून जाणार. गेटच्या बाहेर नाही, पण एरियात तेवढा तो खेळतो. त्यामुळे आणि आता तो त्यांच्या हाताखाली आहे, त्यामुळे तो शिकेल.
तू जसं आत्ता जसं म्हणालीस की तिथली आई वेगळी आहे, तर माझ्या ना डोक्यात एकदम ही गोष्ट आली की तिथली आई वेगळी याचा अर्थ तिथे जे तुझी काय तिथे जे तुझं कॅरेक्टर आहे ते थोडंसं निगेटिव्ह आहे आणि घरात तू अशी छान एकदम गोड आणि मिळून मिसळून हसरी अशी आहेस आणि तिथे थोडा निगेटिव्ह शेड आहे. तर त्याला ते अ, कसं तू ते कसं एक त्याला समजावतेस? कारण तो लहान आहे त्याच्यामुळे ना कधी कधी बघताना सा इवन प्रेक्षकांना सुद्धा असं होतं की मग खऱ्या आयुष्यात पण ही अशी असेल का? तर ते जेव्हा तू बघतो तेव्हा त्याला ते तू कसं समजावतेस की नाही हे कॅमेरासमोरचं सगळं खोटं आहे?
बेसिकली त्याने आई म्हणून वृंदा आणि स्वाती यातला फरक त्याला स्वतःला जास्त चांगला समजलाय. तो कसा, तर तू मला सकाळी सांगितलंस ना, की दोन्हीकडची आई कशी वेगळी आहे, ते सांग ताईला.
सांग बरं.
एक आपल्या शूटिंगकडची आई तर नुसते हॉटेलवर डिपेंड असते आणि जी घरातली आई आहे ती एकदम मस्त मस्त खाणं बनवते घरात, एकदम चांगलं फूड बनवते, एकदम कुक आहे. ठीक आहे.
ओ, हे आवडले उत्तर.
म्हणजे तो मला नेहमी म्हणतो, की मोदकांपासनं तू आई सगळे पदार्थ घरात करतेस, मला जे हवं ते देतेस. पण तिथे असं आहे, की ह्याने आणि माझ्या नवऱ्याने काही मागितलं तरी मी ऑनलाईन ऑर्डर करते.
हां.
असा तो माझा जरा रोल आहे. आणि अ,
त्याला तो बरोबर म्हणजे ती भूमिका त्याला समजली आहे.
समजली आहे. आणि गंमत अशी होती, की जेव्हा हे आम्ही करतोय ना, तेव्हा सुद्धा अ, सेटवर सुद्धा अ, मी आता त्याचं जेवण घेऊन जाते. जसं मी डबा घेऊन माझ्यासाठी कॅरी करते, तसं आता त्याच्यासाठी कॅरी करते. सो आम्ही दोघं मिळून रूममध्ये जेवतो. जसं घरी जेवतो तसंच घरच्यासारखंच वातावरण आहे आणि बाकीचे सगळे पण एकत्र असतात. सो तो आता एन्जॉय करायला लागला. हळूहळू ना तो आता यांच्यामध्ये मिक्सअप व्हायला लागलाय. म्हणजे आजच I think ना सागर काकाला तू एवढ्या जवळून बघितलं. म्हणजे मला सागर म्हणाला, हा माझं निरीक्षण करतोय. म्हटलं करेक्ट आहे, तो आधी निरीक्षण करणार मग तुझ्याबरोबर जेल होणार. सो त्याला अशी सवयच आहे.
खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि मला असं वाटतं की मालिका जेव्हा सुरू होईल तेव्हा मी सेटवरती येईन, कारण का तेव्हा तुमच्याकडे सांगायला अजून खूप साऱ्या गोष्टी असतील आणि मलाही विचारायला अजून खूप गोष्टी असतील. पण तोपर्यंत खूप खूप अभिनंदन आणि मला स्वतःला खूप छान वाटतंय की तुम्ही तिघंजणं एकाच वाहिनीवर आणि छान तिघंजणं मस्त वेगवेगळी कामं करता, इतकं छान वाटतं. आणि त्यात आता स्वराध्य बघायला मिळणार आहे आम्हाला, हे एक छान एक म्हणतात एक सरप्राईज पॅकेज ते आहे. त्याच्यामुळे खूप खूप शुभेच्छा आणि मस्त काम कर आणि अजिबात टेन्शन घेऊ नकोस. सगळ्यांना तुझं काम आधी पाहिलेलं आहे त्याच्यामुळे आवडणारच आहे. त्याच्यामुळे मस्त मजा कर, अभ्यास कर आणि छान एन्जॉय कर.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.